कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी, जनहित विवरी, जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचं प्रभाते मनी राम चिंतीत जावा या आपल्या लाडक्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करतो. आपला मनाचे श्लोक चालू होण्यापूर्वी आजचा आपण दिनविशेष जाणून घेणार आहोत. आज सोमवार दिनांक 8 फेब्रुवारी 2016. आजची तिथी अमावस्या असणार आहे. आजचे नक्षत्र श्रवण. आज चंद्राचे भ्रमण मकर राशीत असेल आणि आजचा योग व्यतिपात आणि आजचं करण चतुष्पाद असणार आहे. आजचा दिवस हा पूर्ण अशुभ दिवस आहे. का तर अमावस्या आहे म्हणून, आणि योग करणही वाईट आहेत. त्यामुळे आजच्या संपूर्ण दिवसात कोणतेही शुभ कार्य करू नये अशी नम्र विनंती. आता आपण मनाच्या श्लोकातील पुढल्या श्लोकाकडे वळतोय. आज बघूया समर्थ आपल्याला काय उपदेश करतायत. जे पहिल्या दिवशी सांगितलं की लेकी बोले सुने लागे, सांगायचंय ते करतायत स्वतःला उपदेश, पण सांगायचंय कोणाला तर आपल्याला. तर आज काय समर्थ आपल्याला ह्या श्लोकातून उपदेश करतायत आपण जाणून घेऊया. काय म्हणतायत बघा समर्थ.
मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोका शिरे निववावे. जय जय रघुवीर. काय म्हणतात आजच्या श्लोकात समर्थ? मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे. अरे मना, काहीतरी धारिष्ट्य चांगलं जीवी धर की, चांगला ज्याच्यातनं आपल्याला काहीतरी फायदा असेल असं काहीतरी धारिष्ट्य धर. माणसं पैजा लावतात कशावर? तर मी इतके इतक्या पुरणपोळ्या खाईन, अमुक खाईन, तमुक खाईन, ह्याच्यावर पैजा. अशी कोणी आत्तापर्यंत पैज लावले काय हो की आज इतक्या दिवसात मी इतक्या रामनामाच्या माळा करीन, अशी पैज लावले कोणी? नाही दिसणार कोणी, कारण सवयच नाही ना मनाला. हे मन चंचल मोठे कुठे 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 धावत असतं, त्याच्यात हे काय धारिष्ट्य दाखवणार मन. आणि माणसाला मनापासूनच जर वाटलं नाही तर काय त्याचा उपयोग आहे? बुद्धी सांगत असते की नाही की आज आपल्याला देवळात जायचंय, देवाचं दर्शन घ्यायचंय, पण हे मन सांगतं काय होतंय देवळात जाऊन, कोणाचं भलं झालंय. म्हणून समर्थ सांगतायत पहिलंच या आजच्या श्लोकात की मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे. श्रेष्ठ शब्दाला महत्व आहे की कुठलं तरी चांगलं धर की. श्रेष्ठत्व जर आपण प्रत्येकाचं स्वीकारतो की नाही, हा मोठा तो मोठा, संसारातील उपाध्या आपण देतो की नाही त्यांना प्रत्येकाला, हे आजोबा, हे बाबा, हे काका, ह्या संसारातल्या उपाधी झाल्या. परंतु संसारात कोणाला महाराज म्हटलं जातं काय, कोणाला संत म्हटलं जातं का? नाही जात. का? तर श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरतच नाही आपण कुठलं, की आज भगवंताचं आपल्याला नाव घ्यायचंय, नाम घ्यायचंय, नाम जप करायचं आहे, हे असं कोणी धरतच नाही. नको त्या पैजा लावतात. म्हणून समर्थ सांगतायत मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. कोणीही तुम्हाला कितीही वाकड्याने बोललं, अगदी खालच्या पातळीवर येऊन बोललं तरी तू मना हे सगळं सहन कर, चुपचापपणे सहन कर. ठीक आहे, बोलतोय ना, बोला तुम्ही, वाटेल ते बोला, मी शांतच राहणार. ही पहिली आपली स्वतःची एकदा धारणा कर निर्माण, की माणसं तुला स्वतःहून घाबरतील तुझ्या जवळ यायला. का? कारण हा श्रेष्ठ धारिष्ठवान आहे, कायम रामाचं नाव याच्या तोंडात असतं, मुखात असतं, त्यामुळे याच्या जवळ जाण्यातलंच नाही. आपण याला कितीही काही बोललो तर याच्यावर काहीही परिणाम होणार नाही.
त्यामुळे लगेच समर्थ आपल्याला पुढल्या ओळीत काय सांगतायत तर स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. नम्र वाचा पाहिजे माणसांची. आम्हाला लोक भेटतात आणि काय सांगतात, अहो बुवा काय तुमचं कीर्तन चांगलं हो, लगेच झोप येते आणि असं वाटतंय की आत्ता तुमचं कीर्तन चालू असताना तुम्हाला ताप यावा, तुम्हाला चक्कर यावी. हे सगळं नम्र वाचा आहे काय हो? हसत हसत माणूस बोलतोय पण आहे का ही नम्र वाचा? नाहीये. स्वये सर्वदा नम्र वाचे काय बोलाय, नम्र म्हणजे अगदी मला काही येत नाही, मला काहीतरी शिकवा असं जेव्हा आपण एखाद्याला सांगतो हात जोडून, तेव्हा ती नम्र वाचा आहे. म्हणून समर्थ सांगतायत सगळं कोणी किती काही बोललं ना, तू सगळं निमूटपणे सहन कर, तू कोणावर रागवू नकोस आणि कोणाचा द्वेष करू नकोस. म्हणून लगेच समर्थ सांगतायत की मना सर्व लोकांसी रे निववावे, या जनसागरामध्ये तुझी अशी ख्याती करून घे की हा मनुष्य चांगलाच आहे, उलट कधी कोणाला बोलत नाही, अशी ख्याती कर की मना. कोणी अशी ख्याती केली तर आपल्या संत परंपरेतील ज्यांना शांत मूर्ती असं म्हटलं जातं त्या नाथ महाराजांचं आपण उदाहरण बघूया की नाथांनी किती सहन केलं. नाथ एकदा सकाळी स्नानाला निघाले गंगेच्या आणि जाता जाता त्या यवनाने एका बघितलेलं होतं की नाथ महाराज जातायत स्नानाला, बघूया म्हणाले किती शांत मूर्ती यांना लोक म्हणतायत हे शांत आहेत शांत आहेत, बघूया आता किती शांत आहेत ते. विचार करता करता ठीक आहे, नाथ गेले, स्नान संध्यादिक उरकलं आणि आता नाथ घरच्या वाटेकडे परत निघाले. निघाल्याबरोबर तो यवन बसलेलाच होता नाथांची वाट बघत. नाथ आले आणि त्या यवनाने काय करावं हो, तर तो यवन नाथांच्या अंगावर थुंकला. काहीही कारण नसताना तो थुंकला. थुंकल्याबरोबर नाथ महाराज हसले फक्त. आपण असतो तर सांगायची गरज नाही, आपण असतो तर काय केलं असतं ते. पण नाथ महाराज शांतपणे हसले बघून त्याच्याकडे, बरं ठीक आहे, परत स्नानाला गेले. असं किती वेळा झालं? 2 3 4 5 नाही तर 108 वेळा. 108 वेळा त्या यवनानी नाथांची परीक्षा पाहण्याकरता 108 वेळा तो थुंकला आणि तेवढ्या वेळा नाथाने आंघोळ केली. त्या शेवटी यवनालाच लाज वाटली. काय लाज वाटली? आणि त्यांनी नाथांना विचारलं शेवटी जाऊन, म्हणाले नाथा इतक्या वेळाला मी तुमच्या अंगावर थुंकलो, तुम्हाला याचा राग नाही का आला?
नाथ महाराज म्हणतायत, अरे काय म्हणाले, माझं पूर्व भाग्य आहे बघ, तू एक नुसता माझ्यासाठी काय झालास तर दुवा झालास मधला. 108 वेळा मला या गंगेचं स्नान झालं, हे काय कमी आहे का मला? ह्याच्यातच आनंद आहे. बघा काय संत सगळं सध्या, म्हणून तर त्यांना साधू असं म्हटलं जातं की त्यांनी सगळे सहाईच्या साही धुतलेले आहेत, काहीही त्यांच्यावर परिणाम नाही झाला. उलट त्याचंच आभार मानले नाथांनी, हे बाबा तू होतास मध्ये, तुझ्या का होईना मध्यस्थीने मला आंघोळ तर झाली 108 वेळेला. म्हणून समर्थ या श्लोकात ह्या मनाला आपल्या उपदेश करतायत की जी संत मंडळी होऊन गेलेत, अरे बाबा मना त्यांचं ऐक, त्यांचं अनुकरण कर. माणूस काय करतो, अनुकरण करायला पाहिजे, पण अनुकरण कसलं करतो तर वाईट गोष्टींचं करतो. लगेच वाईट उचलतो की नाही माणूस, किती वाईट उचलतो माणूस बघा. आपण रोज रोज आपल्याला बघायला मिळतं, कुठे ना कुठेतरी वाईट बघायला मिळतंच आपल्याला, की आपण करतोय म्हणून तो करतोय. आमच्याकडे सुद्धा काही आहेत असे महाभाग की एखादे महाराज जर स्टीलच्या भांड्यात पेल्यामध्ये जर चहा घेत असतील की नाही, लगेच त्यांचे शिष्यही सगळे स्टीलच्या पेल्यात चहा घ्यायला लागतात. अरे पण ते का घेतायत? तर माणसाने अनुकरण न करता अनुसरण करावं, की त्यांच्यातलं चांगलं काय आहे ते पहिले घ्यावं. काय चांगलं घ्यावं तर कोणाला ते कधी उलट बोललेले नाहीयेत, कोणाविषयी वाईट बोललेले नाहीयेत, असं त्यांचं अनुसरण करा की, तर माणूस नको ते करत जातो. का? तर याचं मूळ कारण हे मन आहे. म्हणून तर समर्थांनी कुठला अवयव ठरवला ऑपरेशनचा? मनच हे योग्य आहे. बाकी सगळ्या अवयवांचे ऑपरेशन होऊ शकतात, पण ह्या मनाचं ऑपरेशन कोणी करायचं? म्हणून आजच्या श्लोकात समर्थ काय मनाला उपदेश करतायत की मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे. हे असंच धर, असं कोणी धरलं हो धारिष्ट्य? आपली रामरायांची कथा आलेली आत्ता कालपर्यंत की सीतामाईंचं अपहरण झालं आणि आता पुढे काय झालं? सीतामाईंचं अपहरण तर झालं, रावणाने उचललं, त्या पुष्पक विमानात ठेवलं त्यांना आणि रावणाचा प्रवास सुरू झाला लंकेकडे. प्रवास सुरू झाल्याबरोबर जातायत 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 जातायत, प्रवास चालू आहे आकाश मार्गाने. आणि तेवढ्यात एक जटायू नावाचा पक्षी हा तिथे आडवा आला रावणाला. जटायू पक्षी हा मोठा आहे दिसायला, त्याचंही काय भाग्य, पुढे भाग्य काय आहे त्याचं हे आपण बघूया. की जसं नाथांनी जसं सांगितलं त्या यवनाला की भगवंताची कृपा किंवा भगवंताचं स्नान नदीचं त्या हे कोणामुळे झालं, तर त्या यवनामुळे झालं. तसा हा जटायू पक्षी रावण जसा घेऊन जातोय सीतामाईंना, तसं ह्यांनी बघितलं की ह्या तर सीतामाई आहेत, रामांच्या पत्नी. त्याला लक्षात आलं आणि त्यांनी रावणाशी युद्ध करायला थोडक्यात सुरुवात केली. आता पक्षी युद्ध कसा करेल, तर त्याच्या पायांना जी नखं असतात ती मारायला सुरुवात केली, पंख डोळ्यात घालायला लागला. असं करता करता जो रावणाला राग आला, रावणाच्या त्या पुष्पक विमानात शस्त्र तर होतच, काय केलं रावणाने, तर त्याचे दोन्ही पंख हे छाटून टाकले. छाटून टाकल्याबरोबर जटायू पक्षी तसाच तसा त्या जमिनीवर खाली पडला आणि रावण सीतामाईंना घेऊन लंकेकडे निघून गेला. इकडे काय झालं तर राम लक्ष्मण हे दोघंही आले वनातून, जे काही त्यांना कामं करायची होती ती करून आले आणि सीतामाईंना हाक मारली रामांनी, तर एक नाही की दोन नाही हाका मारतायत, कोणी ओस देई नाही. पण रामराय लगेच चलबिचल झाले, म्हणाले काय गेली कुठे ही, काय समजायला मार्ग नाही. सगळीकडे शोधाशोध शोधाशोध सुरू झाली, हाका मारतायत, सगळीकडे हाका मारतायत. लक्ष्मण हाक मारतोय वहिनी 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 वहिनी, पण एक नाही की दोन नाही, सगळा आश्रम ढूंढून झाला. शेवटी वनात सगळीकडे शोधायला सुरुवात केली आणि शोध घेता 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 असे पुढे चालतायत तर तो जटायू पक्षी पडलेला दिसला. तिथे पक्षी पडलेला दिसल्याबरोबर रामांनी काय केलं, पहिलं काय केलं असेल? आपण म्हटलं असतं जाऊ दे ना, मरतोय कशाला, आपल्याला आता रोज बघायला मिळतं की आपण रोज हायवेवरनं गाड्या चालवतो, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला असेल ना, आपण म्हणतो मरू दे, अशी आपली भावना असते. पण राम थांबले आणि बघितलं तर त्याचे दोन्ही पंख हे छाटलेले आहेत आणि तो तडफडतोय नुसता. रामाने विचारलं, बाबा तू कोण आहेस, काय ही तुझ्यावर अशी अवस्था आली? तर त्या जटायूने सांगितलं, रामा, अरे म्हणाले माझं नाव जटायू आहे आणि तुमच्या पत्नीला या रावणाने पळवून नेलं. असं? पण तुझी काही अवस्था झाली अशी, तू का असा मरणोन्मुख पडलायस, काय झालं? जटायू सांगतोय रामांना, रामा अरे बाबा त्या सीतामाईंना पळवून नेत होते, मी वाचवण्याचा प्रयत्न केला, काय सांगू माझ्या हातात शस्त्र नाही, काय नाही. रावणाने शस्त्राने माझे दोन्ही पंख छाटून टाकले, त्यामुळे मी येऊन जमिनीवर खाली पडलो, नाही रे वाचवू शकलो म्हणाले.
रामांनी काहीतरी त्याला बंदी वगैरे असं काहीतरी लावलं, पण जटायू धावू शकत नव्हता हे रामांना लक्षात आलं की ह्याचा मरण जवळ आलं. पण विचारलं तरी रामांनी कुठल्या बाजूला घेऊन गेले, आणि त्यांनी लंकेकडे घेऊन गेले म्हणे सीतामाईंना. ठीक आहे, बघा काय त्या जटायूचं आपल्या या श्लोकाचा जो मूळ विषय आहे, साक्षात प्रभू रामचंद्रांचा ज्याला स्पर्श झाला, दर्शन झालं रामांचं, का तर देवकार्य आणि देशकार्य हे जर आपलं चालू असेल ना तर भगवंत नक्की आपल्या हाकेला धावून येतोच. रावण हे निमित्त, जसा तो निमित्त झाला तिकडे यवन नाथ महाराजांना, तसा रावण हा निमित्त झाला त्या जटायूची भेट व्हायला. जटायू गतप्राण झाला, प्राण सोडले. रामांनी योग्य ते अंतविधी त्याचे पार पाडले आणि आता राम खिन्न अवस्थेत, सगळीकडे सीतामाईंचा शोध चालू आहे, चालू आहे. याच्यातनं अजून एक असा मला बारीकसा दृष्टांत आठवला. काय आठवला तर जसे पंख झडले की नाही, तसं आपल्या शिवाजी महाराजांनी सुद्धा अत्रि ऋषींनी सांगितलेलं होतं रामांना की जोपर्यंत रावणाच्या राज्यात तू शिरत नाही ना तोपर्यंत युद्धाला तोंड फुटणार नाही. त्यामुळे तसंच शिवाजी महाराजांचं होतं बघा. शाहिस्ते खान जेव्हा 1 लाखाची फौज, 1 लाख कशाला म्हणतात, आपल्या इथे माणसं 1 लाख काय 10 माणसं जमताना 10 किती वेळ लागतो, पण 1 लाखाची फौज घेऊन तो शाहिस्ते खान दिल्लीतनं आलेला पुण्यामध्ये. लाल महालावर त्यांनी छापा टाकून लाल महाल कब्जा केलेला होता. आणि आता हे शिवाजी महाराजांना समजलं की ह्यातनं आपल्या जनतेला वाचवायला पाहिजे. काय राजांचं बघा धैर्य असेल, मना श्रेष्ठ धारिष्ट्य, की माझ्या जनतेसाठी माझा प्राण गेला तरी चालेल, पण ह्या शाहिस्ते खानाला धडा शिकवायचा. म्हणून काय किती राजे गनिमी कावे खेळलेत ह्या शत्रूशी. काय करावं राजांनी, आदल्या दिवशीच्या रात्री येऊन पोचले पुण्याच्या त्या लाल महालाच्या परिसराच्या आधी. काय शाहिस्ते खानाची छावणी पसरलेली होती, कमीत कमी 4-4 5-5 किलोमीटर पर्यंत छावण्या पसरलेल्या होत्या. 1 लाख सैन्य, विचार करा तुम्ही. आणि त्या सैन्याला खायला प्यायला घालायला ती माणसं अमुक तमुक, म्हणजे अख्खं गावच आलेलं होतं जवळजवळ एक. अशा भरपूर लांब ठिकाणी राजांनी तिथे वास्तव्य आधी केलं, खानाचं सगळं निरीक्षण केलं, काय सैन्य कसं बदललं जातंय, काय होतंय काय नाही, सगळं असं निरीक्षण केलं मात्र. आणि एक दिवस असा ठरवला, कुठला ठरवला तर तो शुक्रवारचाच ठरवला, कारण नमाजीची वेळ असते प्रत्येकाची. ठरवल्याबरोबर काय त्या शाहिस्ते खानाचं खरोखर दुर्दैव, 1 लाख सैन्यात 200 माणसं शिरली. बघा, त्यावेळेला काय लाईटची सोय नव्हती, मशाली चालू असायच्या. पण 1 लाखाच्या सैन्यात हे 200 सैन्य आपले मावळे शिरले आणि तसे शिवाजीराजेही शिरले. कसे शिरले? जिथे त्या शास्ता खानाचं स्वयंपाकघर होतं तिथे त्या भिंतीला एक भगदाड पाडलं. राजांचा गनिमी कावा बघा, त्या स्वयंपाकघरात सुद्धा आपली 4 ते 5 माणसं आधीच पाठवून दिलेली होती 5-6 दिवस आधी कामासाठी. त्यामुळे ते काय तिथे भगदाड पाडायला वेळ गेला नाही. आणि एक एक दोन दोन करत अशी 200 माणसं आत शिरली. आणि काय सांगावं हो, मनाश्रेष्ठ धारिष्ट्य काय धरलेलं होतं धारिष्ट्य की जनतेचं कल्याण बास. त्यामुळे त्या मावळ्यांनी जो पराक्रम दाखवला, या 200 मावळ्यांनी एक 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 करता करता गपचूप गपचूप प्रत्येक सैन्यातील एक एक माणूस मारायला लागले. आणि राजांचं काय होतं धारिष्ट्य की फक्त शास्ता खानाला मारायचं. पण शास्ता खान हा 31 डिसेंबरच्या धुंदीत होता, जाम तराट होता फुल, त्यामुळे झोपलेला होता. आणि त्याच्या 40 बेगम त्याच्या बरोबर आलेल्या होत्या. 40 बायका त्याच्या बरोबर होत्या. आणि त्या प्रत्येक खोलीत शिवाजी महाराज त्याला शोधतायत शोधतायत शोधतायत, तर एका खोलीत त्याचा सुगावा लागला. सुगावा लागल्याबरोबर आरडाओरडी आधीच झालेली होती हो. आणि कोणी केलेली आरडाओरडी? तर मावळ्यांनीच केलेली होती. शिवाजी राजा आ गया, शिवाजी राजा आ गया, भागो भागो भागो. असं झाल्यामुळे काय झालं गंमत बघा, कारण 1 लाखाचं सैन्य हे नुसतं सैरावैरा धावायला लागलं, त्याच्यात ही मावळे मंडळी धावत होती आणि एकेकाला खतम करत होती. तसा हा शाहिस्ते खान धावायला लागला, पळू लागला. दोघांचं युद्धही झालं 10-15 मिनिटासाठी, पण राजांचा पराक्रम काय सांगावा हो. तलवार उडवली शास्ता खानाची आणि आता पळणार तो एका जिन्याची इथे असा धरून उभा राहिला, खाली उडी टाकणार म्हणून. राजांनी काय करावं, 3 बोटं छाटून टाकली, छाटून टाकली. आणि जसं मागच्या भागात आपण बघितलं की शूर्पणखेचं नाक कापलेलं बघा, तसंच हे धारिष्ट्य राजांनी दाखवलं की आज ह्या शास्ता खानाला धडा शिकवायचा, म्हणून तिन्ही बोटं कापली आणि शास्ता खान तसाच पळत सुटला. का सांगितलं, काय धारिष्ट्य होतं बघा राजांचं, की आपल्या जीवावर बेतणारे आज 1 लाखाच्या सैन्यात 200 मावळे. पण असा कोणी मावळा होता का हो? अहो त्यांची 1 लाखाची हो, आपलं कसं काय व्हायचं ह्याच्यात, असा कोणी विचार केला नाही.
शिवाजी राजा आपला सांगतोय ना की आज आपल्याला जाऊन लढायचंय म्हटल्याबरोबर कोणाचाही नकार नाही. म्हणून समर्थ आपल्याला या श्लोकातनं काय सांगतायत की आज ह्या जटायूचा पराक्रमही असाच आहे की दिसतोय रावण पराक्रमी आहे तरी सुद्धा जसं राजांनी पराक्रम केला तसाच ह्या जटायूचा पराक्रम की नेतोय रावण, दिसतोय इतका तो आहे महाबलाढ्य की आपण ह्याच्या पुढे काय करणार, पण मना श्रेष्ठ धारिष्ट की आपल्या या भगवंतांच्या पत्नीचं आपल्याला रक्षण करणं हे काम आहे आपलं. म्हणून देवकार्य असो किंवा देशकार्य असो, माणसाने ह्याच्यात जर उतरलं, कुठलीही सेवा केली, कार्य केलं तर भगवंत नक्की आपल्या हाकेल धावून येतो. जसा शिवाजी महाराजांच्या पाठीशी आयुष्यभर भगवंत उभे राहिले तेव्हा कुठे त्या शिवनेवर आपल्याला किंवा रायगडावर भगवा झेंडा दिसला हो का? तर समर्थ जसं म्हणाले की मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे आणि मना सर्व लोकांसी रे निववावे. म्हणून तर आपले शिवाजी राजे हे जाणते राजे झाले. जाणता राजा का म्हटलं गेलं तर लोकांच्या विषयी असलेली तळमळ म्हणून तर जाणता राजा. म्हणून आज ह्या आपल्या श्लोकात समर्थ आपल्याला काय सांगतायत, या जटायूचा पराक्रम आपण तर बघितलाच. आता पुढे रामांचा परत वनवासातील प्रवास सुरू झाला हळूहळू हळूहळू. आता पुढे काय झालं हे आपल्याला उद्याच्या भागात बघायचंय. पण तत्पूर्वी आपल्या मनाला या समर्थांनी काय उपदेश केलाय या श्लोकातून आपण हे आज जाणून घेऊया. काय म्हणतात बघा समर्थ. मना श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोका शिरे निववावे. जय जय रघुवीर समर्थ. रोजच्या प्रमाणेच या कार्यक्रमाची सांगता आपल्याला थोड्या वेळ रामनामाचा जप करायचा आणि मग आजचा आपला कार्यक्रम प्रभाते मनी राम चिंतीत जावा हा समाप्त होईल. सर्वांनी माझ्या मागून म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम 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 जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.